नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर जून महिना चालू झालं की सगळ्यांना असं वाटतं की दोन गोष्टीची तयारी करतो आपण, बरोबर आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जून महिना चालू झाला की पाऊस चालू होतो, त्यामुळे आपण पावसाच्या म्हणजे सगळी रेनकोट, छत्री किंवा घरामध्ये छत वगैरे गळत असेल तर हे आपण पूर्ण कंप्लीट काम करून घेतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळा चालू होते, मग शाळेची तयारी, मग शाळेची खरेदी, मग आता या वर्षाला काय काय लागणार आहे ते सगळं म्हणजे तयारी करतो आपण, खरेदी करतो. तर या दोन गोष्टींची आठवण होते जून महिन्यात. तर चला आता आज मी पण म्हणजे शाळेचे वह्या पुस्तकं खरेदी करायला जात आहे. तर चला आपण जाऊया, तुम्हाला थोडासा शॉर्ट व्हिडिओ दाखवते. आणि आत्ताच्या काळात पूर्ण लिस्टच असते, आपल्या वेळेस काही नव्हतं असं की फक्त एक डझन 100 पानी वह्या आणि एक डझन 200 पानी वह्या, त्याच्यामध्ये दोघं बहीण भाऊ असतील तर 6 त्याला 6 असं करत त्यावेळी शिक्षण झालं होतं, तेव्हा असं काही नव्हतं. पण आत्ता पूर्ण लिस्ट, बापरे काय काय दिलेलं आहे. आता चला बघूया दुकानामध्ये जाऊन काय काय आहे ते. चला तर आपण पुस्तकांच्या दुकानात आलेलो आहोत. तर बघा खूप गर्दी आहे आणि हे बुकचं म्हणजे शाळेने दिलेले दुकान आहे, याच दुकानात त्या वह्या आणि पुस्तकं मिळतात. तर पूर्ण खूप गर्दी आहे आणि आता 8 दिवसांवरती शाळा आलेली आहे, त्यामुळे खूप गर्दी जमा झालेली आहे. तर आता आपण म्हणजे सगळं मटेरियल पण घेऊन आलेलं आहे. तर इथं बघा ते 100 पानी आणि 200 पानी वह्या, हे पुस्तकं, परत ड्रॉइंगचं शीट्स, परत ड्रॉइंगचं साहित्य, असं सगळं म्हणजे आपण आणलेलं आहे. आणि खूप मोठी बरीच लिस्ट होती. फेविकॉल म्हणजे वर्ष हे ड्रॉइंग बुक आहे, 2 ड्रॉइंग बुक वर्षभराच्या दिलेल्या असतात शाळेने, तेवढं ते सामान कंपल्सरी घ्यावं लागतं आणि तेवढंच लागतं सगळ्यांना, म्हणजे हे दिलेलं असतं त्याप्रमाणे. आणि हे बुक्स आहेत लॉजिक बियॉन्ड मॅथमॅटिक्स, सुलभ भारती, बालभारती, न्यूमरिकल, म्हणजे जे EVS 1, जसं आपल्या वेळेस विज्ञान आणि इतिहास वगैरे होतं, पण आता थोडंसं चेंज झालेलं आहे सिलेबस वगैरे. तर गव्हर्मेंट प्लस शाळेचे बुक असे पण आहेत. तर एकूण 7 पुस्तकं आहेत चौथीला. हे बघा एकूण 7 पुस्तकं आहेत. आपल्या वेळेस तर एवढं काहीच नव्हतं, आता खूप पुढं गेलेलं आहे सगळं, टेक्नॉलॉजी खूपच पुढं गेलेली आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना खूपच म्हणजे बरेच काही गोष्टी अवेलेबल आहेत अभ्यास करण्यासाठी. तर मला जेव्हा मी इतिहासाचं भूगोल पुस्तक बघितलं होतं ना यातलं, तर मला थोडीफार आठवण झाली की आमच्या वेळेस पण हाच इतिहासाचं सेम असं पिक्चर वगैरे असलेलं पुस्तक होतं. हे बघा कलर्स दिलेले आहेत, मुलं तर काही वापरत नाहीत, थोडंफार नंतर इयर एंडला हे ते खराबच होऊन जातं, पण घ्यावं लागतं आपल्याला. तर अशा प्रकारे ही सगळी खरेदी केलेली आहे शाळेची.
पेन्सिल आणि पेन हे वर्षभराचे एकदाच घेतलेले आहे, म्हणजे परत परत जायला नको. तर हे असं पूर्ण शाळेची माझी खरेदी झालेली आहे. आणि मला सांगा तुमची पण झालेली असेलच, कारण आता एवढी बघा हे लिस्ट दिलेली आहे आणि यानुसार एवढं सारं सामान आम्ही आणलेलं आहे. तर बघा आपल्या वेळेस चौथीच्या वेळेस काहीच नव्हतं, काहीच. तर आता हे शाळेचे स्टिकर पण भेटतात, ते आपल्या प्रत्येक नोटबुकवरती, आपल्या टेक्स्टबुकवरती लावायचे आणि त्याच्यावर नाव वगैरे टाकायचे. असं बरंच फॅसिलिटी निघालेली आहे. आपल्या वेळेस तर काहीच नव्हतं. आणि आता बघा दक्ष हा त्याला नवीन आहे सगळं, त्यामुळे एकदम व्यवस्थित तो नाव टाकतोय, म्हणजे सुरुवात आहे ना, त्यामुळे जरा जोशमध्ये आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ काढला होता मी, शाळेची खरेदी आणि शाळेची सुरुवात कशी होती ते. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.